jarange patil नावाच्या वादळानं सरकारला गुडघे टेकायला भाग पडलं आणि maratha aarkashan मिळवून दिलं. maratha aarkashan मिळण्याच्या अगोदर सरकारकडून मोठी कुणबी समाजाचे सर्वेक्षण करण्यात आलं होतं. आता प्रश्न हा आहे की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना नेमकं प्रमाणपत्र मिळणार कसं आहे किंवा आपण आपलं प्रमाणपत्र कसं शोधू शकतो, हेच बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. मी आहे अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. चला तर सुरू करूया. Manoj jarange patil यांनी पेटवलेल्या या आगीचा शेवट शेवटी आरक्षण मिळण्यावरती येऊन थांबला आणि महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सरकारने अध्यादेश दिले. त्यानुसार सर्वे सुद्धा करण्यात आला आणि महाराष्ट्रातून कित्येक लाख कुणबी नोंदी सापडल्या गेल्या. या नोंदी सापडल्यानंतर नक्की तुम्हालाही प्रश्न पडला असेल की आपली नोंद आपण कशी शोधावी किंवा आपलं कुणबी प्रमाणपत्र आपण कसं मिळवावं. तर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडून कॅम्प लावून या प्रमाणपत्रांचं वाटप सुरू आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही घर बसल्या तुमचं प्रमाणपत्र शोधू शकता. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये प्रत्येक जिल्ह्यावाईज आम्ही यादी टाकलेली आहे आणि तिथे लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव यानुसार क्रायटेरिया सिलेक्ट करून तुमच्या प्रमाणपत्राचा शोध घेऊ शकता आणि तिथून तुम्ही तुमचं प्रमाणपत्र मिळवू शकता. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ वेळेवर बघण्यासाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे.